नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलाच्या प्रतीक्षेत असलेल्या Awas Plus 2024च्या अंतर्गत अद्यापही आपलं सर्वेक्षण पूर्ण न करू शकलेल्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील Awas Plus 2024च्या अंतर्गत करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणाला 31 जुलै 2025 पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. अर्थात ज्या लाभार्थ्यांनी अद्यापपर्यंत घरकुलासाठी आपलं सेल्फ सर्वे सर्वेक्षण केलेलं नाही, अशा लाभार्थ्यांना आता 31 जुलै 2025 पर्यंत घरकुलासाठी सर्वेक्षण हे करता येणार आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं पत्रक संचालक ग्रामीण गृहनिर्माण महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामधून आता Awas Plus 2024चं सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी 31 जुलै 2025ची मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर त्यांच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ज्या जिल्ह्यातील Awas Plus सर्वेक्षण 2018 मधील प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट न झालेले व सिस्टीमद्वारे अपात्र असलेले परंतु सध्या पात्रतेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले जे लाभार्थी असतील, अशा लाभार्थ्यांचं 31 जुलै 2025 पर्यंत सर्वेक्षण हे पूर्ण करून घ्यावं. कोणतेही बेघर कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. ज्या ग्रामपंचायतीमध्ये सर्वेक्षण पूर्ण झालेले आहे, अशा सर्व ग्रामपंचायतीला आवास सॉफ्ट प्रणालीवरती सर्वेक्षण पूर्ण झाल्याचे 31 जुलै 2025 पर्यंत चिन्हांकित करण्यात यावं. जिल्ह्यातील 100% Self Survey प्रकरणाचे सर्वेक्षणाद्वारे पुष्टीकरण करण्यात यावं आणि याची कारवाई देखील 31 जुलै 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश त्यांच्या माध्यमातून हे देण्यात आलेले आहेत. सेल्फ अथवा असिस्टेटेड सर्वेद्वारे ज्या कुटुंबांना सिस्टीमद्वारे फ्लॅग करण्यात आलेला आहे, अशा कुटुंबाचे चेकरद्वारे व्हेरिफिकेशन करण्याची कारवाई सुद्धा 31 जुलै 2025 पर्यंत पूर्ण करण्यात यावी. यापुढे सर्वेक्षणासाठी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही याची नोंद घ्यावी, अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. अर्थात 31 जुलै 2025 पर्यंत आता लाभार्थ्यांना आपलं सर्वेक्षण पूर्ण करून घ्यावं लागणार आहे. घरकुलासाठी Awas Plus 2024 अंतर्गत आता इथून पुढे कुठलीही मुदतवाढ दिली जाणार नाही. त्याच्यामुळे आपलं जर सर्वेक्षण बाकी असेल तर सर्वेक्षण करून घ्या. मित्रांनो, याच्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून PMAYGचं या ठिकाणी आवास सॉफ्टच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लाभार्थ्यांना आपल्या घरकुलाचे सर्वेक्षण करता येतं. याच्यासाठी Face Aadhaar RD नावाचे एक ॲप्लिकेशन देखील आहे. या दोन्ही ॲप्लिकेशनच्या मदतीने लाभार्थ्यांना आपल्या या घरकुलासाठी सर्वेक्षण पूर्ण करता येणार आहे. आणि अशाच प्रकारचं सर्वेक्षण आता लाभार्थ्यांना 31 जुलै 2025 पर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.